तर मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशीला एकोणीस एक एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी हा आठवडा कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या भागात आपण बघणार आहोत. अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. कर्क राशी. कर्क राशी ही चर स्त्री रास, मनाचा कारक चंद्र याची व चतुर्थाची द्योतक आहे. चंद्राची ही रास संवेदनक्षम आहे, वृत्तीवर अंमल करणारी आहे, क्षणात हसणारी, क्षणात रडणारी. ही भावनाशील चर रास जीवनातील प्रत्येक भावनेची कोमलता, मृदुलता, कठोरपणा हळुवारपणे अनुभवत असते. चतुर्थ स्थानाच्या या राशीत कौटुंबिक जीवनाची आवड आहे. उत्कृष्ट गृहिणीप्रमाणे ही सहनशील, व्यवहारिक, काटकसरी, भक्तवत्सल आहे. कनवाळू, ममताळू आहे, मनाची स्वच्छ आहे. या राशीचा चतुर्थ स्थानचा महत्त्वाचा गुण म्हणजे आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी कोणत्याही परिस्थितीत ही रास मिळवत असते. लहान मुलात हा गुण वेगवेगळे मार्ग अनुसरित असतो. राजकारणी माणसात करारीपणा, प्रभुत्व, अधिकार ग्रहण, सामान्य माणसात निश्चयीपणा, चिकाटी वगैरे दृष्टीने दिसतो. कधी कधी ह्याच गुणांमुळे कर्क व्यक्तीचे स्वरूप नीट कळत नाही, पण त्यांच्या मनाची ठेवण एकदा कळली की त्यांच्या वागण्यात भासणारा राजकारणीपणा, धूर्तपणा हा केवळ भासच असतो. अंतर्यामी हृदयाची कोमलता, स्वच्छता ह्याचेच दर्शन होते. चंद्राच्या ह्या राशीत नैसर्गिक शारीरिक कोमलता आहे. हे जरी खरे असले तरी या राशीचा मानसिक अगर शारीरिक विचार करता चंद्राचा विचार अवश्य करावा लागतो, कारण ही रास आपल्या अधिपतीवर जितकी अवलंबून आहे तितकी इतर कोणतीही रास नाही. शुक्ल कृष्ण पक्षातील चंद्रावर या राशीचे भवितव्य अवलंबून असते. चंद्र अशुभ असता रजोगुण, मानसिक चांचल्य, कल्पना साम्राज्यात रंगणे, पोकळ डोल डौल, अति हळवेपणा, चिरचिरेपणा हे दुर्गुण सापडतात. ही रास चंद्र शुभ असता दूरदर्शी, व्यवहारी दृष्टी, सहनशील, सत्वगुणी, क्षमाशील असते. दिसण्यात ही रास गौरवर्णाची, नाजूक पातळ कातडीची, गोलसर चेहऱ्यांची, मध्यम बांध्याची, रुंद कपाळाची, नाक प्रामुख्याने डोळ्यात भरणारे अशी आहे. या राशीचा अंमल हृदयावर, छातीवर, स्तनांवर आहे. कफ प्रवृत्तीची आहे. चला तर आता आपण पुढील आठवड्याचे कर्क राशीचे साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शवते ते आपण बघूया. या सप्ताहात तुमच्या जो कामापेक्षा बराच अतिरिक्त वेळ वाचेल, यामुळे तुम्ही आपल्या कुठ कुठल्या अशा शौकला पूर्ण करण्यात वापर करू शकता जे तुम्ही बऱ्याच काळापासून करण्याची इच्छा ठेवत होते.
जसे नाचणे, गाणे, कुठल्या यात्रेवर जाणे, चितकारी चित्रकारी करणे इत्यादी कारणे या कार्यांना पूर्ण करण्याने न फक्त तुम्हालाच आनंद होईल, तर तुम्ही वस्तुतः ताजेही ठर होऊ शकतात. या राशीत जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह बराच चांगला राहण्याची अपेक्षा आहे, कारण तुमच्या चंद्र राशीच्या नवव्या भावात गुरु ग्रहाची उपस्थिती आणि ग्रहाची दशा आणि दिशा यावेळी तुमच्यासाठी बरीच अनुकूल स्थिती दिसत आहे. अशात तुम्ही प्रॉपर्टी किंवा जमिनीने जोडलेले काही कोर्ट कचेरीच्या गोष्टींमध्येही यश मिळवू शकतात. या काळात तुम्ही आपल्या कुटुंबातील लोकांसोबत मिळून समाजाच्या हितासाठी काही कार्य करू शकतात, ज्यामुळे तुमच्या मान सन्मानात अत्याधिक वृद्धी होईल. या काळात तुम्ही धार्मिक कार्यातही उत्साहाने हिस्सा घेताना दिसाल. करिअर आणि पेशाच्या बाबतीत तुमच्या राशीतील जातकांना या सप्ताह आपले तणाव आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक चढ उतारापासून आराम मिळू शकेल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या आठव्या भावात शनी ग्रह उपस्थित असेल. ही वेळ तुमच्या जीवनात काही असे चांगले बदल आणि अप्रत्यक्षित घटना देऊन जाणार आहे, ज्यांची तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत आहात. जे विद्यार्थी त्यांच्या इच्छेनुसार आपल्या चांगल्या शाळा किंवा महाविद्यालयात प्रवेश घेण्याचे स्वप्न पाहत होते, त्यांना आठवड्यात थोडी निराशा हाती लागू शकते, कारण एखाद्या व्यक्तीमार्फत आपणास काही बातमी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन उदास होईल. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तसेच माझे मासिक राशी भविष्य कर्क राशीवर आधारित मी एक व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहे, तो देखील तुम्हाला वर्षभराच्या भविष्यासाठी मार्गदर्शन ठरू शकतो, तो अवश्य बघावा. धन्यवाद.